मंत्री जयकुमार रावल यांची धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जयकुमार रावल म्हणाले, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मनपूर्वक आभार मानतो. धुळे आणि नंदुरबार जिल्हा अनेक क्षेत्रामध्ये तसेच ह्युमन डेस्कमध्ये मागे आहेत. या जिल्ह्यासाठी भूमिपुत्र म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली, हे माझे भाग्य आहे. ते पुढे म्हणाले, धुळे जिल्ह्याला इतर जिल्ह्यांच्या बरोबरीने आणण्यासाठी मी सर्व क्षेत्रामध्ये प्रगती साधण्याचा प्रयत्न करणार आहे. महायुतीचे पदाधिकारी तसेच विरोधी पक्षाच्या चांगल्या भूमिका आणि प्रस्तावांना विचारात घेऊन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे. जयकुमार रावल यांनी जिल्ह्याच्या प्रगतीसाठी मिळालेल्या संधीचे महत्त्व अधोरेखित केले आणि विकासासाठी कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या नियुक्तीने जिल्ह्यातील विकास कामांना नवा वेग मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
नमस्कार. आत्ताच मला बातमी मिळाली की मी धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री पदची जबाबदारी राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे दोघंही उपमुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे. ते मी माझं परम भाग्य समजतो की माझा धुळे जिल्हा, ज्या मातीमध्ये मी जन्माला आलो त्या मातीचे सेवा करण्याची मला संधी मिळाली. तर आमचा धुळे नंदुरबार जिल्हा हा अनेक क्षेत्रामध्ये मागे राहिलेला आहे आणि याची जाणीव मला आहे. आमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्याला इतर जिल्ह्यांच्या बरोबरीने किंवा त्यांच्यापेक्षा पुढे नेण्यासाठी सातत्याने मी सर्व महायुतीच्या सर्व लोकांना घेऊन मी प्रयत्न करणार आहे. काही विरोधी पक्षातले लोकांचे चांगल्या सूचना असतील, जिल्ह्यातील ज्या ज्या लोकांच्या विधायक सूचना असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. ही मोठी जबाबदारी मला मिळाली आणि जिल्ह्याचा कोणी आमदाराला जवळपास 25 वर्षानंतर ही संधी मिळाली. ही मोठी संधी मी समजतो. पुन्हा एकदा राज्याच्या नेतृत्वाचा मी आभार व्यक्त करतो व जबाबदारी यशस्वीरित्या पाळून धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहील ही ग्वाही देतो. सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.